हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला बाळंतिणीचा ओवा दाखवणार आहे. माझ्या दिरांची मुलगीची डिलिव्हरी झाली, तिला आता मी बघायला निघाली आहे. आत्ताच मी करून झाली आहे. आता तुम्हाला दाख आता सगळी घाई झाली, त्यामुळे मला काय असं दा दाखवताना पूर्ण बोलता आलं नाही. तर आपली करता व्हिडिओ केली आहे, मी तुम्हाला दाखवते कशी केली आहे. तर आता तिकडे चालली आहे मी. तर कशी पाचवी वगैरे आमच्याकडे कशी पुजतात ते तुम्हाला सांगते, म्हणजे दाखवते तुम्हाला कशी. दिरांच्या दोन मुली आहेत, एक अमेरिकेला असते, तीही आता आली आहे. आणि आता ही, तर आपण बघूया कशी पाचवी असते काय ते आपण बघूया. चल, आता आपण ओवा बघूया. हे खोबरं किसून घेतले, ओलं नारळ आणि हे लसूण आहे. लसूण सोलून घ्यायची, जास्तीत जास्त जितकी घ्याल तेवढी चांगली असते. पण आता सुरुवातीलाच मुली लगेच खात नाही ओवा असा, म्हणून थोडी घ्यायची. अशी लसूण घ्यायची सोलून आणि बारीक कापून घ्यायचे. आणि जर जून असेल ना, तुम्हाला मी दाखवते माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये ना असं मोडे मोडे आलेला असतो, तो मग काढायचा. आपण ह्याच्यात बघूया, हे बघा. आणि थोडी अशी लालसरी लाल दिसते का लसूण, अशी लालसर लसूण घ्यायची, ती गावठी असते, चांगली असते. हे बघा, आता ही थोडी जून आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बघा हा असा मोड असतो, तो बाळंतिणीला देताना काढायचा, चांगला असतो. नंतर आपल्या कढईमध्ये तूप घालायचं, तुपामध्ये ह्या लसणी टाकायच्या. आता जेव्हा मुली खात नाही म्हणून कमी टाकतो, नाही तर छान जरा जास्तच घालायच्या, कारण बाळंतिणीला चांगली असते लसूण. ती थोडीशी परतली ना छान ते, आणि तुपावरची लसूण ना छान कडक केली तर अशीच खायला चांगली असते. सकाळ सकाळ अगदी दोन लसणी अशा परतवून किंवा भाजून खायच्या. आणि जवळजवळ दीड वाटी जास्त खोबरं होतं, तर मी एक वाटी गूळ घेतलं. आपलं ना मोदकामध्ये आपण चोकसा भरायला करतो तशा पद्धतीचं करायचं. आता हे वाटीभर गूळ टाकायचं, ते जरा पातळ झालं ना चांगलं की मग त्याच्यामध्ये आपण आपलं खवलेलं खोबरं घालायचं. माझ्या तुम्हाला मी बोलले ना, दिरांची मुलगी, तिची डिलिव्हरी झाली. आता बघा, नॉर्मल डिलिव्हरी होणं म्हणजे अगदी कठीण. ही एअर होस्टेस आहे आणि अगदी आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे जात होती कामावरती. कामावर आदल्या दिवशी कामावरून आली, दुसऱ्या दिवशी तिची अमेरिकेवाली बहीण आली आणि काहीच नाही, थोडंसं रात सकाळी चार वाजता आईला उठवलं, दुखतंय म्हणून सांगितलं आणि जाईपर्यंत त्यांना साडेसहा वाजले हॉस्पिटलला. साडेसात ते आठ वाजता झाली, साडेआठला. अगदी म्हणजे तिथल्या नर्स पण म्हणत होत्या की आत्ता एवढी इझी डिलिव्हरी होणं म्हणजे खूपच असं आवाज नाही अजिबात, आरडाओरडी नाही, खूप सहनशील. त्याने एकदम कळा वगैरे दिल्या तिने. म्हणजे डॉक्टर तिथेच राहतात, त्यांना फोन केला तर ते म्हणाले बघून गेले तिला, वॉकला आलेले खाली डॉक्टर, नंतर ते बघून गेले आणि म्हणाले ठीक आहे मी जाऊन फ्रेश होऊन येतो, एक दीड तास लागेल तिला. ते जाऊन फ्रेश व्हायला गेले पण नाही, पंधरा मिनिटात झाली. आता आपलं गूळ पातळ झाले, आता याच्यावरती खोबरं घालायचं. आता गूळ खोबरं छान मिक्स झालंय. आता ओवा घालायचा, अर्धा वाटी ओवा घालायचा, पण ओवा आधी भाजायचा थोडासा, भाजायचा म्हणजे अगदी गरम करायचा थोडासा हलका हलका, आणि मग तो त्याच्यात घालायचा. हे बघा मी असा घातला, थोडा हलका गरम केला आणि घातला. ओवा वगैरे छान मिक्स झालाय. खायला असं पण सगळ्यांना आवडतो, बाळंतिणीलाच द्यावा असं काही नाही, आपणही असं कधी करून खाल्लं ना खूप छान होतो. अगदी बाळंतीण विसरणार नाही जेवल्यावरती थोडं खायला, जेवल्यावर थोडं तोंडात टाकायचा. पहिल्यांदा करायचा ना तो जरा खोबरं जास्त घ्यायचं, नंतर करायचं जरा ओवा जास्त घ्यायचा. असं छान झाला आपला, मस्त सुकला हा बाळंतिणीचा ओवा. आता आपण तिकडे जाऊया. आता तिला बसवायचं बाळंतिणीला आणि पदराखाली बाळ द्यायचं आणि वरती पाच जणींनी ओट्या भरायच्या.
आणि पाटा कसा मांडलाय बघा. पाटा वरवंटा असतो, वरवंट्याला वरती रुईची पानं बांधायची असतात, त्याला हळदी कुंकूनी असं नाक डोळे तोंड असं काढायचं असतं. वही ठेवायची, पेन ठेवायची. सटवी पाचवीला आपलं नशीब देते असं म्हणतात. आणि अगदी दिवे लावायच्या वेळेला संध्याकाळची पाचवी पूजायची असते. आता तिची बहीण आहे ही, ती ओटी भरतीये. अगं मगाशी मनीषा ताई करत होत्या ना. आता काय सगळ्या मुली शिकलेल्या वगैरे, त्यांना हे सगळं नाही जमत. आपलं सांगून पण आपण सांगून पण रीती करतात, हे महत्त्वाचं आहे. ही बाळाची आत्या आहे, खूप खुश आहे आत्या, आजी अगदी खूप खुश आहे. तशी आमची भावजाई लागते, सून पण लागते, बरेच नाते आहेत. कारण काय आहे, मी आहे मामाच्याच गावात दिले, त्यामुळे दोन्हीकडून आमचे नाते आहेत. ही माझी मामी पण आहे आणि बाळाची आजी आहे आणि बाळाच्या आईची काकी आहे. ही बाळाच्या आईची आई आहे पहिला नंबर, ही दुसरी काकी, मी एक काकी, ही दुस-, तिसरी काकी. आणि इकडे खुर्चीवर बसल्या त्या बाळाची दुसरी म्हणजे वडिलांची आई आहे, पप्पांची आई आहे. अशा सगळ्या बसल्यात आज्या. आणि आता ह्या उभ्या आहेत ना, तुम्हाला स-, आता ह्या कशा इणी इणी लागतात सगळ्या, म्हणजे नात्यातच आहेत, त्यामुळे राहतात पण खूप छान. काय काय जे काय मला जमतंय ते मी तुम्हाला दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.